हॅलो मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण ऑनलाईन शॉपिंग केली होती ॲमेझॉनवरून. तर आपण बघणार आहे काय केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, बघूया काय केलं आहे. डबल आपण बाजूला ठेवूया. हे तुम्ही पाहू शकता, गोदरेज aer वॉयलेट घेतलेले आहे मी काल, व्हॅली ब्लूम. आणि इथं साईडला त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेलं आहे फ्रेग्रन्सबद्दलचे आणि इथे प्रिकॉशन्स वगैरे दिलेले आहेत. तर लहान मुलांपासून लांब ठेवा वगैरे, डोळ्यापासून लांब ठेवायचे डिव्हाइस, जवळ श्वास घेऊ नका, तर याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर चला आपण खोलूया. आणि बॅक साईडला कसं आहे, त्याचे स्टेप वाईज कसं रिफिल करायचं वगैरेचं काढायचं वगैरे, स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3, 4 असे दिलेले आहेत. आणि याची प्राईज आहे, ऑफलाईन प्राईज आहे 600 रुपये, ऑनलाईन हे आम्हाला 449ला भेटलं, कारण प्राईम सबस्क्रिप्शन आहे माझं, त्यामुळं स्वस्त मिळालं आहे जरा. आणि वन डे डिलिव्हरी झालेली आहे. तर चला आपण अनबॉक्स करूया. जरा बाजूला ठेवतो, बॉक्स ठेवूया बाजूला. हे जे प्लास्टिकवर काढल्यानंतर असं दिसतंय. या साईडला बटन आहे, याच्यात टायमिंग दिलेलं आहे 40, 20 आणि 10. तर तुम्ही टायमर सेट करू शकता, त्या टायमरनुसार ते स्प्रे करतं ऑटोमॅटिक. बॅक साईडला ह्याच्या वॉल माउंटिंग करायला एक त्यांनी दिलेली आहे जागा, आणि स्टँडवरती ठेवू शकता तुम्ही, कुठे टेबलवरती वगैरे ठेवू शकता, जेणेकरून व्यवस्थित राहील आणि फ्रेग्रन्स येईल तुम्हाला. तर आपण तुम्हाला खोलून दाखवतो कसं आहे आतून. हे साईडला बटन आहे, दोन बॅटरीज आहेत, एक कॅनिस्टर आहे. हे 225 mlचा आहे कॅनिस्टर. 225 ml canister, दोन अल्कलाईन बॅटरीज, डबल एच बॅटरीज आहेत दोन आणि एक डिव्हाइस आहे. हे तुम्ही असं करून बंद करू शकता. ते तुम्हाला चालू करून दाखवतो. हे आपण 40 वरती केलेलं आहे, 40 मिनटे वरती केले की 20 मिनटे अशी लाईट ब्लिंक होती ग्रीन कलरची आणि वरती 10 मिनिट्स बघू शकताय. ग्रीन लाईट लागते म्हणजे याचा अर्थ की डिव्हाइस व्यवस्थित प्रॉपर आहे. आता तुम्ही बघितलंच असेल की त्यांनी स्प्रे केला आहे, 10 सेकंदात स्प्रे होतो. तर चला बघूया काय काय प्रिकॉशन घ्यायच्यात. Godrej aer matic violet valley bloom spray हे 2200 गॅरंटेड म्हणत आहेत, कारण 40 मिनिटावरती ठेवलं तर ते गॅरंटी देत आहे. आणि याच्यात सांगितलं आहे की लहान मुलापासून लांब ठेवा किंवा जिथं गरम असेल वगैरे ठिकाण 50 डिग्रीच्या वरती आणि ज्वलनशील पदार्थ असेल तिथे त्याच्यापासून लांब ठेवा किंवा ते जाळ वगैरे असेल त्याच्यापासून लांब ठेवायचं आहे. जर चुकून डोळ्यात वगैरे गेलं तर डोळ्यावरती पाणी मारून धुवून घ्यायचे डोळे व्यवस्थितपणे, किंवा ते आणखीच काय काय ॲलर्जी वगैरे होत असेल तर तुम्ही लांब ठेवायचे हे. आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर जात असाल किंवा कुठं गावाला वगैरे जात असाल तर बॅटरी काढून ठेवू शकता तुम्ही, व्यवस्थित राहील तुमचा डिव्हाइस आणि बॅटरीची लाईफ वाढेल. हे बघू शकता पूर्ण इंट्रॅक्शन दिलेलं आहे त्यांनी, जसं की मी सांगितलं आहे तसं. आणि उघडे डोळ्याजवळ घेऊन जवळ जाऊन श्वास वगैरे घ्यायचा नाही आहे, लांब ठेवायचं आहे आपल्या तोंडापासून, कारण पहिले 10 सेकंदाचा स्प्रे होतो डिव्हाइस. त्याच्यात वेगवेगळे टाईप फ्रेग्रन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एक ब्लूटूथ कनेक्टेड पण एक डिव्हाइस आहे ह्याच्यामध्येच, त्याची प्राईस हाय आहे. तर तुम्हाला ते करायचं असेल तर तेही डिव्हाइस घेऊ शकता तुम्ही. मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, मी वॉल माउंटिंग केलेलं आहे याला. असं तुम्ही भिंतीलाही वॉल माउंटिंग करू शकता.
Into the
तर कसं दिसतंय, आता व्यवस्थित सेफ असं राहील, लहान मुलं तिथे जाणार नाही, जेणेकरून डिव्हाइसही सेफ राहील आणि लहान मुले सेफ राहतील.
classroom.
K
आणि तुम्हाला जे स्टँड दाखवलंच आहे ते स्टँड लावून तुम्ही टेबलवरती ठेवू शकता.
T A L
तर चला,
T.
तर आजच्या व्हिडिओपुरतं इतकंच. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. आणि डिव्हाइस कसा वाटला, ब्लॅक कलर, ब्लॅक पर्ल दिसते एकदम काळा मोतीसारखा. आणि प्लास्टिक क्वालिटी पण चांगली, स्मूथ आहे एकदम व्यवस्थित. तर नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा कसं वाटलं ते. चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.